तूच खा मस्त वांगा भात ढुसू ढुसू. आता तर आम्ही रोजही चिकन मटन खाऊन. आणि राहिली गोष्ट लाल दिव्याच्या गाडीची, पुढच्या दोन दिवसात येणार आहे. म्हणजे म्हणजे हे का आपला गण्या भाऊ पेपर पास होऊन सरकारी नोकरीवर लागला आहे. का? अं, निंबाच्या काडीनं दात घासून रहे आता. बे डेंग्या, तुला किती वेळ सांगू बे, छोटे लोगों के मुंह नहीं लगना करके. काही आपली व्हॅल्यू आहे का नाही? त्या गरीबासोबत बोलतेस का बे? बस्तरवारी पार्टी आहे का पोरा पोरायची. आमच्या बांधीमध्ये गण्या भाऊ मटणाची पार्टी देत आहे आणि एक आयटम सांग ठेवत आहे. येशील पावाला फुकटा मंदी. ग- गण्या ऐक ना, कसे ऐकायचा मले, माझे कान बहिरे झाले आता. गण्या, मी तुला आताही तेवढाच प्यार करतो रे. केली असतीस तू मले प्यार तर लपडे नसतीस ठेवलीस चार. विश्वास ठेव म्हणलीस मले आणि गावभर फिरलीस तोंड माराले. अरे सविते, पण मी तुझ्यावर आता प्रेम करतो ना. कार्या, तू आपल्या घरी जा रे. मी तर माझ्या गण्यावरच प्यार करतो. अ गण्या भाऊ देते तुले आंबा. भेटली सरकारी नोकरी आणि नागिन बदलवलं रूप. साइड में हो जाओ गरीब लोग, जाने दो हमको गुपचुप.
ए, जावई.
जावई बापू थांबा ना. गण्या भाऊ करून आधा पादा चालव यायच्या अंगावरून गदा. डेलीच मले धोका, पस्तावा नशे होत मले. पछतावा तर बाई होईल तुले. महाराष्ट्र राज्य, मुक्काम धुलधुली पोस्ट. नसल भेटला मले प्यार, पण भेटला मले एक जिगरी दोस्त. जय श्रीराम.
डॉक्टर साहेब, माझ्या पोरीले पहा. इले तर लगेच दिवसाचा पायत आवजी मी. काय डोरे मारो तर दिसो का नाही? ऐ नंग्या डॉक्टर, माझ्या पोरीची तब्येत पहा म्हणलो. का झाला व इले?
अजी डॉक्टर साहेब, माझा पोट दुखत आहे जी.
डेंगू. जी डॉक्टर साहेब, हिचा पोट दुखत आहे म्हणते. समजलो डॉक्टर साहेब. कैची आणू का झाड कापाची मशीन? आरी घेऊन ये आरी. अगे माये, पागल झाला का तुम्ही?
माझा पोट फाडत्या, मला विचारलं तरी का माझा पोट काऊन दुखत आहे तर?
काऊन, आई बनणार आहेस का तू? डेंग्यू. जी डॉक्टर साहेब. दोन किलो पेढे घेऊन ये बरं, मी बाप बनणार आहो म्हणते. हम्म, गण्या डेंगू, काढू का तुमचे चमडे?
<laughs> आई, माझा पोट.
का खाल्ली होती शे तू ना?
समोसे, पिझ्झा, बर्गर, लाडू, चिवडा.
का नाही दुखले तुझा पोट? खाशील नड्डा एवढा? डेंग्यू. जी डॉक्टर साहेब. झेरॉक्स मशीन घेऊन ये बरं, हिचा एक्सरे काढून पाहू. माझे माये, कोण तुम्हाला दवाखाना खोलाची लायसन दिला रे? बकऱ्यावा डॉक्टर हुआ का शेतान?
<laughs> आई, माझा पोट.
डेंगू. जी डॉक्टर साहेब. ओकाट टाक या पेशंटले, जा तू नाईन्टी आण.